पुणे शहरात शिवाजीनगर जात असताना पुणे शहरामध्ये जंगली महाराज हा रस्ता लागतो आणि या जंगली महाराज रस्त्याने जात असताना डाव्या बाजूला एक घनदाट जंगलाचं एक जंगल दिसतं आणि त्या जंगलामध्ये जंगली महाराजांची एक समाधी आहे, ते आपण पाहणार आहोत. सद्गुरू जंगली महाराज यांचे मंदिर पूर्वेशद्वारापासून 17-18 पायऱ्या चढून वर गेल्यानंतर डाव्या हाताच्या बाजूला ध्वजस्तंभ आहे. याच ठिकाणी पूर्वी कमी उंचीचा ध्वजस्तंभ होता. तो हळूहळू हलू लागल्यामुळे त्यावर चढावयास धोकादायक व त्रासदायक होऊ लागल्यामुळे नवीन स्तंभाची उभारणी दिनांक 10/4/1967 गुढीपाडवा रोजी वैकुंठवासी हबप सोनोपंत तथा मामासाहेब दांडेकर यांचे शुभहस्ते करण्यात आली. जवळजवळ 5 फूट उंचीच्या षटकोनी सिमेंटच्या चौथऱ्यावर 2 फूट उंचीच्या कमलाकृती सध्याचा ध्वजस्तंभ उभारण्यात आलेला असून सोन्याचे पॉलिश केलेला कळस बसविलेला या स्तंभाची उंची जवळजवळ 75 फूट आहे. या ठिकाणी भगवा ध्वज सदैव फडकत असतो. गुढीपाडवा दिनांक 14/4/67 या दिवशी वैकुंठवासी हबप मामासाहेब दांडेकर यांचे शुभहस्ते उजव्या हाताच्या धर्मशाळेजवळ एक छोटे वडाचे रोपटे लावण्यात आले, तेही आत्ता चांगलेच फोफावले आहे, हे आपणास पाहावयास मिळत आहे. सद्गुरू जंगली महाराज मंदिर हे सर्व धार्मिक.